श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या उत्तरकांडाचा 48वा सर्ग वाचूया. आपण श्री वाल्मिकी रामायणाच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचलेलो आहोत. हे रामायण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. त्यामुळे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचेल. आता आपण 48वा सर्ग वाचूया. अशा प्रकारे सर्व बंधू दुःखी मनाने तेथे बसले होते. त्यावेळी श्रीराम शुष्क मुखाने त्यांना म्हणाले, बंधूनो, तुमचं कल्याण असो. तुम्ही सर्वजण माझं म्हणणं लक्षपूर्वक ऐका. मन विचलित होऊ देऊ नका. पुरवासीमध्ये माझ्या आणि सीतेच्या संबंधानं ज्याप्रमाणे चर्चा चालू आहे ते सांगतो आहे. त्यावेळी पौरजनात आणि जनपदातल्या लोकात सीतेसंबंधी महान अपवाद पसरला आहे. माझ्याविषयी देखील त्यांना घृणा वाटते. त्या साऱ्यांची ती घृणा माझं मर्मस्थळ विदीर्ण करून टाकते. मी बीभत्स वर्तन केलं असं त्यांना वाटतं आहे. मी इक्ष्वाकुवंशी महात्मा नरेशांच्या कुलात जन्मलो आहे. सीता देखील महात्मा जनकांच्या उत्तम कुलातून आली आहे. सौम्य लक्ष्मणा, तू तर हे जाणतोसच की रावण कशा प्रकारे तिला निर्जन दंडकारण्यातून पळवून घेऊन गेला होता. मी त्याचा विध्वंस करून टाकला हेही तू पाहिलं आहेस. त्यानंतर लंकेतही जानकीविषयी माझ्या अंतःकरणात असा विचार उत्पन्न झाला होता की ही इतके दिवस तिथं राहू नये. मी हिला राजधानीत कसा घेऊन जाऊ शकेन? सुमित्रा कुमारा, त्यावेळी आपल्या पावित्र्याची साक्ष पटविणाऱ्या सीतेनं तुझ्यासमोरच अग्नीत प्रवेश केला होता आणि देवांसमक्ष स्वतः अग्निदेवांना मी निर्दोष आहे असं सांगितलं होतं. आकाशचारी वायू, चंद्र आणि सूर्यानं देखील पूर्वी देवांजवळ आणि समस्त ऋषींजवळ जनकनंदिनी निष्पाप असल्याचं कथन केलं होतं. अशा प्रकारे विशुद्ध आचारांनी सीता देवगंधर्वांसमोर साक्षात महेंद्रानं लंकाद्वीपात माझ्या हाती सोपवली होती. माझ्या अंतरात्म्याला देखील यशस्विनी सीता शुद्ध आहे असं वाटतं, म्हणून मी या विदेहनंदिनीला घेऊन अयोध्येला परत आलो होतो. परंतु आता हा लोकापवाद पसरू लागला आहे की पुरवासी आणि जनपदीय माझी मोठी निंदा करीत आहेत, म्हणून माझं हृदय शोकग्रस्त झालं आहे. ज्या कुठल्याही प्राण्याची अपकीर्ती लोकात चर्चेला विषय बनते तो अधम नरकात पडतो आणि जोपर्यंत त्याच्या अपयशाची चर्चा होत असते तोपर्यंत तो तिथंच पडून राहतो. देवगण लोकातल्या अपकीर्तीची निंदा आणि कीर्तीची प्रशंसा करतात. सर्वश्रेष्ठ महात्म्यांचं सर्व शुभ कर्म उत्तम कीर्तीनं स्थापण्यासाठीच योजलेलं असतं. नरश्रेष्ठ बंधूनो, मी लोकनिंदेच्या भयानं माझ्या प्राणांचा आणि तुम्हा सर्वांचा देखील त्याग करू शकेन. मग सीतेचा त्याग करणं कोणती विशेष गोष्ट आहे? ह्या दृष्टीनं माझ्याकडं पहा. मी शोकसागरात बुडालो आहे. याहून अधिक दुःखद दुःखद मला सहन करावं लागलं आहे असं माझ्या आठवणीत नाही. तेव्हा सुमित्रा कुमारा, उद्या सकाळी तू सारथी सुमित्रानं संचलित केल्यावर रथावर आरूढ होऊन सीतेला देखील त्यात बसवून या राज्याच्या सीमेबाहेर सोडून ये. गंगेच्या पहिल्या तीरावर तामस तटावर महात्मा वाल्मिकी मुनींचा दिव्य आश्रम आहे. रघुनंदना, त्या आश्रमाजवळ निर्जन वनात सीतेला सोडून तू सत्वर परत ये. सुमित्रानंदना, माझ्या या आज्ञेचं पालन कर. सीतेविषयी माझ्याशी कुठल्याही प्रकारे प्रतिवक्तव्य करण्याचा प्रयत्न करू नकोस. लक्ष्मणा, आता तू जा. या विषयावर आणखी विचार करू नकोस. जर माझ्या या निश्चयावर तू कुठल्याही प्रकारची अडचण आणलीस तर मला मोठे कष्ट होतील. मी तुझ्या पावलांची आणि जीवनाची शपथ घालून सांगतो की माझ्या निर्णयाविरुद्ध काही बोलू नकोस. जे माझ्या या कथानकामध्ये पडून कुठल्याही प्रकारे माझा अनुनय विनवणी करण्यासाठी काही बोलतील ते माझ्या अभीष्ट कार्यात बाधा आणत आहेत असं मानून मी त्यांना शत्रू समजेन. जर तुम्ही लोक मला मानत असाल आणि माझी आज्ञा पाळू इच्छित असाल तर आता सीतेला इथून वनात घेऊन जा. माझ्या या आज्ञेचं पालन करा. सीता पूर्वी मला म्हणाली होती की मी गंगा तटावरील ऋषींचे आश्रम पाहू इच्छिते, म्हणून तिची ही इच्छा देखील पूर्ण करण्यात यावी. अशा प्रकारे बोलताना श्री रघुनाथांचे दोन्ही डोळे अश्रूंनी भरून आले. मग ते धर्मात्मा श्रीराम आपल्या बंधूसह प्रासादात निघून गेले. त्यावेळी त्यांचे हृदय शोकाकुल झाले होते आणि ते हत्तीप्रमाणे दीर्घ श्वास घेत होते. त्यानंतर जेव्हा रात्र संपली आणि सकाळ झाली तेव्हा लक्ष्मणाने मनोमन दुःखी होऊन शुष्क मुखाने सुमंत्राला आज्ञा केली, सारथ्या, एका उत्तम रथाला शीघ्रगामी घोडे जोड आणि त्या रथात सीतेसाठी सुंदर आसन पसर. मी महाराजांच्या आज्ञेनं सीतादेवीला पुण्यकर्मा महर्षींच्या आश्रमात पोहोचवू इच्छितो. सत्वर रथ घेऊन ये.
तेव्हा सुमंत्र जशी आज्ञा असे म्हणून त्वरेने उत्तम घोडे जुंपलेला एक सुंदर रथ घेऊन आला. त्या रथावर सुखद शय्येने युक्त असे एक सुंदर आसन घातलेले होते. रथ आणून तो मित्रांचा मान वाढविणाऱ्या सुमित्रा कुमाराला म्हणाला, प्रभो, हा पहा रथ आला. आता जे काही करायचं ते करा. सुमंत्र असे म्हणाल्यावर नरश्रेष्ठ लक्ष्मण राजमहालात गेला आणि सीतेजवळ जाऊन म्हणाला, देवी, तू महाराजांपाशी मुनींच्या आश्रमात जाण्यासाठी वर याचना केली होतीस आणि महाराजांनी तुला आश्रमावर पोहोचविण्याची प्रतिज्ञा केली होती. देवी विदेहनंदिनी, त्या संभाषणाला अनुसरून मी राजाज्ञेनं त्वरेनं हा रथ गंगातटावरच्या ऋषींच्या सुंदर आश्रमांपाशी घेऊन जाईन आणि तुला मुनिजनसेविनीत वनात पोहोचवीन. महात्मा लक्ष्मण असे म्हणाल्यावर विदेहनंदिनी सीतेला अत्यंत आनंद झाला आणि ती निघण्यासाठी सज्ज झाली. बहुमोल वस्त्रे आणि नाना प्रकारची रत्ने घेऊन वैदेही सीता वनयात्रेसाठी निघाली. त्यावेळी ती लक्ष्मणाला म्हणाली, ही सारी बहुमोल वस्त्र, आभूषणं आणि नाना प्रकारचं रत्नधन मी मुनिपत्नींना देईन. लक्ष्मणाने ठीक असे म्हणून मिथिलेश कुमारी सीतेला रथावर बसविले आणि श्री रघुनाथांची आज्ञा ध्यानात ठेवून त्या वेगवान घोड्यांच्या रथावर चढून तो वनाकडे निघाला. त्यावेळी सीता लक्ष्मीवर्धन लक्ष्मणाला म्हणाली, रघुनंदना, मला खूपसे अपशकुन दृष्टीस पडत आहेत. आज माझा डावा डोळा स्फुरतो आहे आणि माझी गात्र कंपित होत आहेत. सुमित्रा कुमारा, माझं हृदय अस्वस्थ झालं आहे असं मला वाटतं आहे. माझ्या मनात कसलं तरी औत्सुक्य निर्माण झालं आहे आणि माझी अधीरता पराकाष्ठेला पोहोचलेली आहे. विशाल लोचन लक्ष्मणा, मला पृथ्वी शून्यवत झाल्यासारखी वाटते आहे. भ्रातृवत्सला, तुझे बंधू सुखरूप राहावेत. वीरा, माझ्या सर्व सासवा समान रूपानं आनंदात असाव्यात. नगर आणि जनपदातील देखील सर्व प्राणी कुशल राहावेत. असं म्हणणाऱ्या सीतेने हात जोडून देवांना प्रार्थना केली. सीतेचे वचन ऐकून लक्ष्मणाने तिला वंदन केले आणि वरवर प्रसन्नपणाने परंतु कोमेजलेल्या अंतःकरणाने तो म्हणाला, सर्वांचं कल्याण होवो. इथे 48वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 49वा सर्ग वाचूया. धन्यवाद. जय जय श्रीराम.